ठाणे जिल्ह्यात एक छोटंसं गाव आहे, अगदीच छोटंसं. त्या गावात मोजकेच कुटुंब राहत होते. त्या कुटुंबापैकी एक होतं संतोषचं कुटुंब. दोन हजार बावीसच्या सुमारास संतोषने बारावीची परीक्षा पास केली होती. आता त्याचं स्वप्न होतं लवकरात लवकर कुठल्या तरी कामधंद्यात, व्यापारात किंवा नोकरीत लागावं. कारण त्याच्या मनात एक भीती होती, दोन हजार वीस सारखी परिस्थिती पुन्हा आली तर काय, पुन्हा उपासमारीला सामोरं जावं लागेल. संतोषने आपल्या घरात गरिबी जवळून पाहिली होती. त्यांच्या घरात एकूण तीनच माणसं, संतोष, त्याचे वडील आणि आई. गावातील जास्तीत जास्त कुटुंबाचा उदरनिर्वाह त्यांच्या शेतांवरच चालत होता. संतोषच्या घरातही असाच प्रकार. त्यांच्याकडे थोडंसं शेत होतं, पण त्यात पीक फारशी नसायची. म्हणूनच संतोषच्या वडिलांनी गावात एक छोटंसं पानटपरीचं दुकान चालू केलं होतं. पण दोन हजार वीसमध्ये सगळंच बंद पडलं. पानटपऱ्या बंद, शेतीचाही काही हिशोब नाही आणि जगण्याचे सारेच मार्ग बंद. त्या काळात अनेकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. संतोष तेव्हा लहान होता, पण घरची धडपड पाहून त्यालाही खूप त्रास व्हायचा. म्हणून दोन हजार बावीसमध्ये बारावी झाल्यावर त्याने ठरवलं, देव ना करो पुन्हा अशी वेळ आली तर आपण किमान काहीतरी कमवायला तरी पाहिजे. फक्त शिकून काही उपयोग नाही. तो वडिलांना हट्ट करू लागला, बाबा मी खूप दिवसांपासून इकडे तिकडे फिरतोय, लोकांशी बोलतोय. सगळे सांगतात की आपल्या गावाभोवती आणि ठाण्याच्या आसपास रात्री ऑटो ड्रायव्हरची खूप गरज भासते. रात्री ऑटो चालतच नाही. तुम्ही मला एक सेकंड हँड ऑटो घेऊन दिलात तर मी रात्री चालवीन, कधी शहरातही जाईन. दोन पैसे कमावले तर घराला चांगली मदत होईल. वडील म्हणाले, ठीक आहे रे बेटा, तू इतका विचार करून बोलतोयस आणि वयही अठरा पार केला आहेस, मग चाल तुला ऑटो घेऊन देतो. ते दोघं ठाणे शहरात गेले आणि ओळखीतून एक सेकंड हँड ऑटो घेतला. त्या ऑटोला पेंटवर्क आणि दुरुस्ती खूप होती, पण गरीब माणूस सगळेच काम शिकलेला असतो. संतोषच्या वडिलांना ही कामगिरी चांगली जमायची. त्यांनी स्वतःच्या हाताने ऑटो दुरुस्त केला, सजवला आणि चालण्याइतका चांगला बनवला. बारावीनंतर संतोष पुढे शिकत नव्हता. सकाळी तो ऑटो चालवायची प्रॅक्टिस करत असे. गावभर जंगलाच्या रस्त्यावर इकडे तिकडे आणि ग्राहक शोधण्यासाठी बाहेर पळत असे. पण दहा बारा पंधरा दिवस झाले तरी त्याला एकही ग्राहक मिळेना. तो विचार करू लागला, ऑटो घेऊन मोठी चूक झाली काय? हे काय अपशकून लागला? पेट्रोल गॅसचाही खर्च जातोय आणि कमाई नाही. तीन चार दिवस तो गावाच्या चौकात खूपच उदास बसला होता. तेव्हा गावातील एक वयोवृद्ध माणूस त्याच्याकडे आला. काय झालं रे संतोष, एवढा उदास का बसलायस? संतोष म्हणाला, काही नाही काका, लोकांनी सांगितलं होतं की रात्री इथे ऑटो चालत नाहीत, त्यामुळे मला खूप काम मिळेल. पण मी इतके दिवस फिरतोय, अजून एका ग्राहकाला देखील भेटलो नाही. रात्रीच्या वेळेस एकही ग्राहक मिळत नव्हता. त्याला वाटू लागलं, हे शहरात ठीक असेल ऑटो वगैरेचं, पण आपल्या इथं काही जमणार नाही. चूक तर नाही केली, वडिलांचेच नुकसान केलं. इतक्या पैशात त्यांनी दुसरं काहीतरी केलं असतं. हा सगळा तो स्वतःशी विचार करत बसला असताना तो वयोवृद्ध आजोबा म्हणाला, असं नाही रे बेटा, लोकांना गरज असते ऑटोची, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की तू तुझ्या ऑटोवर अपशकून आणलाय. संतोष म्हणाला, अपशकून? मी काय केलं? मी तर प्रामाणिकपणे मेहनत करतोय, दिवसभर प्रॅक्टिस, रात्री फिरून ग्राहक शोधतोय, नाशिकलाही जातोय. ते आजोबा म्हणाले, बाळा, आपल्या गावाच्या पुढे जे जंगल लागतो ना, ते भुताटकी आहे. तू दिवसा शिकायला आणि रात्री फेऱ्या मारायला तिथं खूप फिरलास. तिथं काही वाईट शक्ती राहतात. तुझ्या ऑटोच्या आवाजानं त्यांना त्रास झाला असेल, त्यांनीच तुझ्यावर काहीतरी टाकलं असेल, म्हणूनच तुझं काम काही पुढं सरकत नाही. हे ऐकून संतोष हसू लागला. अरे काय बोलताय तुम्ही, आजच्या जमान्यातही भूतप्रेत, पिशाच, अपशकून हे सगळं फक्त मनोरंजनासाठी, खरं काही नसतं यात. आणि मी एकटाच थोडा ऑटोवाला आहे, रात्री अनेक जण फिरतात, त्यांना काही होत नाही. मग हे सगळं माझ्यासारख्या गरिबावरच का? तो ताळकन उठून निघून गेला. पण नंतर घरी जाताना त्याच्या मनात एक विचार टोचत होता. वयाने मोठे आहेत, जग पाहिलं आहे, कदाचित थोडं खरं असेल त्यांचं. त्याने दोन चार जवळच्या मित्रांना ही गोष्ट विचारली तर मित्र म्हणाले, हो ऐकलंय आम्हीही मोठ्यांकडून की त्या जंगलात काहीतरी विचित्र आहे. इतकंच नाही तर त्यावर त्यांनी आपल्या मिरची मसाल्याच्या गोष्टीही सांगितल्या. त्या गोष्टी इतक्या खोट्या वाटल्या की संतोषचं थोडंसं झालेलं विश्वासाचं धागं पुन्हा तुटलं. अरे हे तर पुन्हा बनावटी आहे असं त्याला स्पष्ट वाटलं. त्याने ठरवलं, काहीही असो, ऑटो रोज चालवायचा, आज नाही तर उद्या ग्राहक मिळेलच. एकदम एक दोन ग्राहक मिळाले की लोकांना माझं नाव कळेल, मग नंबरवरून सुद्धा बोलावतील.
सगळं एकदम व्यवस्थित चालू होतं. घरचेही त्याच्यावर दबाव टाकत नव्हते. याचं सगळ्याला साधारण सात दिवस झाले. संतोष खूप थकला होता. रोज ऑटो फिरवत राहायचा, परंतु ग्राहक एकही नाही. तो ठाणेला गेला. बसस्टँडच्या बाहेरील भागात त्याला एक छोटंसं गरीब कुटुंब दिसलं. एक वयोवृद्ध गृहस्थ, त्यांची बायको आणि दोन लहान मुलं गावाकडच्या वेशात. त्यांनी हात करून ऑटो थांबवला. संतोष आनंदाने उडालाच. वीस बावीस दिवसांनी पहिला ग्राहक. कुठे जायचंय? त्यांनी गावाचं नाव सांगितलं. संतोषने योग्य भाडं सांगितलं, न जास्त न कमी. तेही खुश झाले आणि ऑटोमध्ये बसले. संतोष उत्साहानं आनंदानं त्यांना त्यांच्या गावात सोडून आला. त्या कुटुंबाला सोडल्यानंतर त्याला त्याच्या स्वतःच्या गावाला जायचं होतं, जे साधारण दहा किलोमीटर अंतरावर होतं. ऑटो स्टार्ट करून तो चालू लागला. ज्या गावात त्याने ते कुटुंब सोडलं होतं त्या गावाच्या थोडं पुढं गेलं की लगेचच दाट जंगल लागतं. तो त्या जंगलाच्या रस्त्यावरून आपली ऑटो चालवत होता. रस्ता सिमेंटचा होता, पण दोन्ही बाजूला दाट जंगल आणि शेत. अचानक त्याला लोकांनी सांगितलेली तीच गोष्ट आठवली. आपल्या गावाजवळच जंगल भुताटकी आहे आणि आज तो त्या जंगलातूनच जात होता. रात्री साधारण दीड वाजले होते. एवढ्या शांत निर्जन वेळेत त्याला थोडी भीती वाटू लागली. ह्याच जंगलाबद्दल तर सगळे बोलतात असं मनात येताच अचानक अंगावर एक थंडगार झोका आला. अंग थरथरू लागलं. थंडी वाढत होती, पण इतकी थंडी अपेक्षित नव्हती. धोका क्षणोक्षणी दाट होत होता आणि भीतीही त्याच वेगाने चढत होती. ऑटोची छोटी हेडलाईट त्या धोक्यातून काहीच नीट दिसू देत नव्हती. तरी तो ऑटो चालवत राहिला. घरी पोहोचायलाच हवं असं स्वतःला समजावत. थंडी, धुकं, धडधड वाढत असतानाच अचानक त्याच्या ऑटोने आवाज केला आणि ऑटो बंद पडली. तो दचकलाच. ऑटो पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न, पण काहीच फायदा नाही. तो खाली उतरला. इंजिन पाहिलं, ढकलूनही पाहिलं, पण काहीच उपयोग नाही. आजूबाजूला माणूस तर सोडाच, जनावरसुद्धा नाही. आवाज फक्त पानांची सळसळ, थंड वाऱ्याची घरघर आणि त्याच्या स्वतःच्या धडधडणाऱ्या हृदयाची. पंधरा वीस मिनिटं झगडूनही ऑटो सुरू झाली नाही. तेव्हा त्याने विचार केला, आता ठेवूया, नाहीतर घाबरून बीपी वाढेल. भूतप्रेताच्या गोष्टी मेंदूत फिरू लागल्या. आजूबाजूचं वातावरणही तसंच भीतीदायक झालं होतं. तो म्हणाला, ऑटो इथेच ठेवतो, कदाचित कोणीतरी असेल जंगलात. काही लोक टॉयलेटला इथे येतात, कदाचित माझा आवाज ऐकतील. तो चार पावलं पुढे जाऊन ओरडू लागला, कोणी आहे का? मदत करा, मदत करा, मी अडकलोय.
पाच सात मिनिटं तो सतत ओरडत राहिला, पण प्रतिसाद शून्य. तो थकला. आता काही नाही होणार, ऑटोमध्ये बसतो, मागच्या सीटवर झोपून रात्र काढतो, सकाळ झाली की कुणीतरी येईलच, असं म्हणून तो ऑटो साईडला लावायला गेला. तेवढ्यात त्याला लाठी टेकण्याचा टकटक आवाज आला. जणू कोणीतरी लाकडी काठीला टेकून चालत होता. तो थबकला. आवाज त्याच्या अगदी मागून येत होता. त्याने घाबरत मागे वळून पाहिलं, पण काहीच दिसेना. दाट धुक्यामुळे संपूर्ण दृश्य आच्छादलं होतं. रात्र जवळजवळ दोनची. थंडी अजून वाढली होती. तेवढ्या धुक्यातून एका माणसाचा आवाज आला, अरे संतोष, एवढ्या रात्री इथे काय करतोयस रे बाळा? संतोषच्या अंगावरची भीती दहापट वाढली. इथे कोण आणि माझं नाव त्याला कसं माहीत? टकटक असा लाठीचा आवाज करत धुक्यातून एक माणूस हळूहळू बाहेर येऊ लागला. एक साठ पासष्ट वर्षाचा उंच बारीक पांढऱ्या कपड्यातील माणूस, ज्याच्या चेहऱ्यावर काहीतरी अस्पष्ट, अजब, भीतीदायक होतं. काय रे संतोष, एवढ्या रात्री इथे काय करतो आहेस? अचानक एखाद्या माणसाचा आवाज ऐकू येतो. संतोष थबकतो आणि विचारतो, तुम्हाला माझं नाव कसं कळलं? मी तर ऑटो घेऊन जात होतो, मध्येच अडकलो, पण तुम्ही कोण? मला ओळखता का? तो म्हातारा हलकासा हसतो. अरे तुला काय, तुझ्या बापाला आणि आजोबांनाही ओळखतो मी. तुझे आजोबा माझे जुने दोस्त होते. तुझ्या बापाशीही माझा खूप स्नेह होता. तू मला ओळखत नसलास तरी मी तुझ्याबद्दल बरेच ऐकलं आहे, म्हणून समजलो हा तूच असणार. संतोषला थोडं बरं वाटलं. चांगलं झालं आजोबा भेटलेत. माझ्या ऑटोचं तर असं तसं झालं. म्हातारा म्हणाला, चल माझ्यासोबत ये. पुढे थोड्याच अंतरावर एक छोटीशी वस्ती आहे. तिथे माझ्या ओळखीचा एक चांगला माणूस राहतो. त्याच्याकडे चारचाकी गाड्या आहेत, पेट्रोलही आहे. तो तुझी मदत करेल. संतोषकडे मोबाईलही बंद, बॅटरी संपलेली, ना पॉवर बँक ना काही. गरीब माणूस, तरी त्याला वाटलं ठीक आहे, आजोबा मदत करतील. म्हातारा पुढे चालत होता आणि संतोष त्याच्या मागे. मुख्य रस्ता सोडून ते जंगलाकडे वळतात. जंगल संपतं, पुढे शेत दिसायला लागतं, दोन चार घरेही दिसू लागतात. तेव्हा संतोषची नजर त्या म्हाताऱ्याच्या पायाकडे जाते आणि तो थक्कच होतो. म्हातारा हवेत चालत होता. त्याचे पाय होतेच नाहीत. ते जमिनीला न लागता हवेत सरकत होते. संतोषचं हृदय धडधडू लागतं. तो थांबतो.
आजोबा, मी तुमच्यासोबत पुढे येऊ शकत नाही, तुम्ही जा, मी पाहून घेतो. म्हातारा थांबतो, मागे वळतो आणि संतोष जे पाहतो ते पाहून त्याची छाती धडधडू लागते. त्या म्हाताऱ्याचा चेहराच नव्हता, ना डोळे, ना नाक, ना तोंड, काहीच नाही. फक्त काळोखासारखा सपाट चेहरा आणि अंगाभोवती गुंडाळलेलं जुनं शाल. तो घोगऱ्या आवाजात म्हणतो, काय रे, आता ओळखलं ना? आता मरायला तयार हो. संतोष थरथरतो, तू कोण आहेस? मी काय केलं तुझं? मला सोडून दे. म्हातारा गुरगुरतो, तू काही केलं नसेल, पण मला असा कोणीही आवडत नाही जो एवढ्या रात्री या रस्त्याने जातो. आता तू माझी शिकार होशील, जसा मी झालो होतो. हे ऐकता संतोष जोरात किंचाळतो आणि जी ताकद शरीरात होती ती लावून जीवाच्या आकांताने पळायला लागतो दुसऱ्या दिशेने, रोडकडे. थोड्या अंतरावर एक मजबूत शरीराचा माणूस बाईकवर येताना दिसतो. तो थांबतो. अरे कोण रे तू? जंगलातून असा का पळतोयस? संतोष धापा टाकत म्हणतो, माझ्यासोबत असं असं झालं, कृपया करून मदत करा. तो माणूस म्हणतो, ठीक आहे बस, ही जागा थांबण्यास योग्य नाही. तो संतोषला घेऊन त्याच्या ऑटोपर्यंत जातो. मी माझी बाईक इथे लावतो, तुझी ऑटो पुढच्या गावापर्यंत ढकलतो, तिथं मदत मिळेल. दोघं मिळून ऑटो गावापर्यंत आणतात. गावात पोहोचल्यावर त्या माणसानं संतोषला पाणी दिलं आणि म्हणाला, अरे वेडा आहेस का? एवढ्या रात्री त्या रस्त्याने कुणी जात नाही, दुसरा रस्ता होता ना. संतोष म्हणतो, दादा शॉर्टकट होता म्हणून आलो. तो माणूस गंभीर स्वरात म्हणाला, काही वर्षापूर्वी बाजूच्या गावचा एक म्हातारा होता, थोडा मानसिक आजारी. रात्री रस्त्यात जंगलात भटकत असे. एकदा कोणत्या तरी वाहनानं त्याला धडक दिली. त्याच ठिकाणी तो मरून पडला. कुटुंबीय नव्हते. त्याच शेतात त्याचा अंत्यसंस्कार झाला. नेमकं तिथे जिथे तू त्या म्हाताऱ्याचे पाय पाहिलेस. संतोषच्या अंगावर काटा आला. तो तुला तिथंच घेऊन जात होता आणि तुझंही तसंच केलं असतं. नशीब बलवान म्हणून तू पळालास. त्या माणसानं दुसऱ्या दिवशी पेट्रोलची सोय करून दिली. संतोष घरी पोहोचला आणि आईवडिलांना सर्व सांगितलं. त्यांनी त्याला कडक सूचना दिली, त्या रस्त्याने कधी जाऊ नकोस. या घटनेला तीन वर्ष झाली. संतोष अजूनही ऑटो चालवतो आणि देवाच्या कृपेने अशी घटना पुन्हा कधीच घडली नाही. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून ऐकत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.